हा ये इकडे, इकडे ये, पारस घेऊन. वा. अरे येते का ना? पारस दादाने किती पकडले तुला सांग किती?
दोन, एक बोट पण नव्हतं लावलं.
हा, मग काय केलेला?
बाबू मामा, रात्री मी स्वप्न गेलं गेलं. ए, तुला पावता येतं की नाही? नाही येत.
हे बघा, वडे चालू आहेत. नीलम तलत आहे वडे आणि पूनम वडे टाकत आहे. बघा.
चालता येतं का कच्चं ठेवलंय?
आता गोल फेरी करायची.
मीरा, इकडे बघ, इकडे बघ, इथे बोलत बसले. हे तिथे कसं आहे? डेंजर आहे का? डेंजर आहे का तिथे?
काय झालं?
गरम आहे, गरम आहे.
पूनम.
मुक्का पाहिजे.
काय पाहिजे? मुका? अरे तो मका आहे.
मक्का पाहिजे.
मग मुंडे बघा ग्लास पाडणार आहे. पन्नास रुपयात पाचशे रुपये मिळणार आहेत आम्हाला. आता बघू मारतो तो. One two three Ganpati Bappa. दाखवा हात. महाकाल.
ए चला ना.
नीलमताई अरे काय हो, आता नाश्ता का खावणार ना आम्हाला?
तू बोलला मगाशी मी पा- हॉटेलला घेऊन जातो म्हणून.
हॅलो.
तू तर बोला आज माझ्याकडून पार्टी आहे, आता बोलला.
हॅलो. जोडी नंबर वन कोकम स्पेशलिस्ट.
आता होऊ शकत नाही.
काय गडबड आहे रे?
काय नाही.
हो बम बम बोले. पारस बुड्ढे के बाल लाया इसने. कशी खिरी सारखा ओरत आहे.
आया.
बघा आता आम्ही बगीचा कॉर्नरला आलेलो आहे. इथं क्रीम मिळतो मस्त, तो खाण्यासाठी आलेला आहे बगीचा कॉर्नर. आणि पुढं ताई बघा कशी फोटो काढत आहे, त्यांचे मिस्टर त्यांचे फोटो काढत आहे. तर का बगीचा आहेच बघा, मस्त फुलं आहेत. इथं बावडे आहे, बावडी. हा, बगीचा आहे बघा, मस्त बगीचा बघा. काय ग, काय करता दुर्वा? दुर्वा काय करते तू? दुर्वा फुलांना तोडायची.
आज तोडलं त्या दिवशी बी तोडली तिने आज.
दुर्वा बघ.
सॉरी पकडी गई ऑन the four K camera.
काय काय
हा हे बघ.
हा वेद.
वेडूचे कानान घालत.
व्हेजिटेरियन झालेला आहे आज. काल लॉलीपॉप खाऊन दमलेला आहे आणि आज व्हेजिटेरियन झालेला आहे.
अनलिमिटेड झाली आहे म्हणून खात,
उपवास आहे आज आमचे, उपवास.
हे बघा काय काय आयटम आहे.
अनलिमिटेड आहे म्हणून खात.
काय
डाळ आहे, वरण आहे, हे काय आहे? कढी, मुगाची भाजी,
कढी आहे, मटकीची भाजी,
ही आपला नाही वांगी, बैंगन, बटाटा, भेंडी.
कॅप्सिकम, बैंगन बैंगन,
हे काय आहे? कोणची भाजी आहे?
थंडी लागलेली आहे. आणि तनू आहे, त्यांनी क्रीम मागवलेला आहे. क्रीम
प्रत्युष पण या वीर पण क्रीमच खात आहे.
तू पण दाखव मध्ये.
पाहिजे का?
दे तू हात पकड.
ताईने क्रीम मागवलेला आहे. बघा कसं आहे क्रीम, मस्त लागतं. कसं आहे?
अजून टेस्ट नाही केला.
टेस्ट नाही केला म्हणजे तुम्ही प्रेम वाढवण्यासाठी दोघात एक घेतलेला आहे का? बाबू सोना काय करायचं आहे?
पैसे भरला.
बाबू सोना प्रेम वाढवण्यासाठी दोन घेतलेले आहेत तुम्ही वेगवेगळे. असं कसं काय? तुम्ही काय त्याची
घाण आता घाण
तुम्ही काय खीर बनवता का त्याची? काय चला बा भरवा
मला तुम्ही भरवा.
आता तुम्ही भरवा.
बरवा बरवी जास्ती काय घेतलं?
बघा इकडं. हा प्रतुल कसा लागतो रे क्रीम? कसा आहे? ताकद येणार क्रीम आहे, जाम भारी लागतो.
काही ना काही नको चार्जिंग संपव.
वीर कसा
सांग कसं वाटतं तुला, कशी लागते स्टोरी ती?
हे असं खाता काय? डाळ खिचडी चांगली आहे ना मित्रा?
आज स्ट्रॉबेरी आहे ना?
हा
मम्मीने मलबेरी सांगितलेलं ना?
हा कोण मलबेरी
नाही, तो चॉकलेट आहे.
कशी आहे क्रीम?
सांगा काका. मलबेरी
पाच तुम्ही कोणते सांगितले रे?
स्ट्रॉबेरी दिलाय.
पाच तू कोणते आहे तुझा फ्लेवर?
स्ट्रॉबेरी मी नाही दिला.
Strawberry chocolate. तुझा रे मँगो.
मँगो.
मग खाऊन दाखव.
आता तो खायला पण नाही खाल्ला.
राहू दे ना गाडी ना त्यांना
तुमचं वहिनी, तुमचं कोणतं आहे?
स्ट्रॉबेरी.
बाजूला ना मामा.
कशी भाकरी लागते काय? कोणते आहे काय नाव डिशचं नाव काय? डिशचं नाव
हिचं नाव पनीर रोटी सब्जी.
पनीर रोटी सब्जी मस्त आहे. अंजम काय कशी आहे रोटी सब्जी? हा अरे मोनिका तू एकदा डाळ खिचडी मागवली तू, दुर्वाला काय मागवले?
मस्त आहे डाळ, मस्त आहे. पनीर रोटी.
पनीर रोटी. डाळ खिचडी मागवलेल्या वेदासाठी, मोनिकासाठी स्पेशल येणार आहे. हे बघा मोनिकासाठी व्हेज चिल ग्रिल मागवलेला आहे.
नाही, खिचडी पण नव्हे, माझंच नाव टाकतं डायरेक्ट.
मग दुर्वा तुला घे. दुर्वाने गार्डन मधून फुलं घेतलेली आहेत आणि ती आता ठेवत आहेत देवासमोर.
जिथे उतरतात टाइम पास कर ना रुद्र, जिथे उतरतात तिथे.
आता घेतले.
स्वेटर घालायचं.
उडू वरती आपल्या दोघांचा फोटो काढू. उडताना उडताना फोटो काढूया मग भारी होईल. आकाश आमचा फोटो काढ. आकाश लवकर.
खूप शॉपिंग केलेली आहे. आणि प्र काव्य काय घेतला? स्ट्रॉबेरी चॉकलेट काय आहेत ते?
गोवाचे स्ट्रिप्स आहेत.
हा का घेतले?
काय घेतलं व्हिडिओ मध्ये ना, व्हिडिओ मध्ये आला.
हे काव्यामध्ये
हे घेतलेला आहे आम्ही.
काय घेतला?
चीज नाचोस
हे काय?
माझा स्ट्रीट
हा
युजलेस बॉक्स.
व्हिडिओ
वीर संची शॉपिंग, एवढी शॉपिंग केली आहे वीर सई. ही ट्रॉली एक भरलेली आहे. त्याच्यानंतर ही बाई एक छोटी वीरीची ट्रॉली आहे.
बघ दुर्वा, तुझ्या पप्पाला सांग घ्यायला तेवढा.
त्यात अक्कल नाही जास्त.
दुर्वाला पण उशी घ्यायची.
शॉपिंग झाल्यानंतर रूमवर आल्यावर जेवण करताना थोडी कॉमेडी. ती मांजरीची रील येते बघा, ती करते हॅ, त्याच्यावरून सर्व हसत होते. पूनम पूनम कसा
ना नीलम, तू जेव्हा महाबळेश्वरला फ्रेश क्रीम स्ट्रॉबेरी मागा मागते तेव्हा नवरा.
हा?